Five, four, three, two, one.
आघार खुर्द ग्रामपंचायत सरपंच पदी श्री दौलत अण्णा जयराम मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सर्व ग्रामस्थ व मित्रपरिवार उपस्थित होते. श्री दौलतअण्णा मोरे हे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे यांचे कट्टर समर्थक आहेत. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे फार मोठे योगदान आहे. त्यांना सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे सहकार्य लाभले आणि पुनश्च त्यांची चौथ्यांदा गावाच्या सरपंचपदी वर्णी लागल्याने सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी श्री एस जे बोरसे, ग्रामपंचायत अधिकारी आघार खुर्द, श्री पी एन चव्हाण, मंडल अधिकारी आघार खुर्द, ग्रामपंचायत कर्मचारी, पदाधिकारी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात अभिनंदन केले. सर्वांनी स्वागत सत्कार करून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या.
मध्ये सरपंच निवडणूक आयोजित केलेली आहे. त्या सभेचं आजचं इतिवृत्त. आज दिनांक पाच तीन पंचवीस रोजी ग्रामपंचायत आघार खुर्द येथील सरपंच निवडणुकीसाठी माननीय तहसीलदार सो यांच्याकडील नोटीस क्रमांक ग्रामपंचायत कावी चौतीस दोन हजार पंचवीस मालेगाव दिनांक सत्तावीस दोन पंचवीस अन्वये श्री पी एन चव्हाण, अध्यासी अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच निवडणूक आघार खुर्द यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक पाच दोन पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता ग्रामपंचायत खुर्द येथे घेण्यात आलेल्या सभेचे इतिवृत्त. ग्रामपंचायत आघार खुर्द येथे निवडणूक निवडून आलेल्या सदस्य संख्या दहा आहे व सभेचे सर्व दहा सभासद सभासदांना मुदतीत नोटिसा दिलेल्या आहेत. त्यामुळे सभेत खालीलप्रमाणे सदस्य उपस्थित होते. योगेश बहादूर मगर, सौ कल्पना साहेबराव टोके, श्री सरदार सिंग दत्तात्रय टोके, सौ सुनीता ज्ञानेश्वर सोनवणे,
ए काका, मोबाईल बंद करा रे. ये बाय. ये बाळा पुढे.
शीतल शिवाजी टोके, श्री हरी शिवाजी गायकवाड, श्रीमती मंगल दादाजी सोनवणे, श्रीमती लीलाबाई निंबा मोरे, श्री दौलत जयराम मोरे, श्री बाळू भिवसन मोरे, वरीलप्रमाणे दहा सदस्यांपैकी दहा सदस्य उपस्थित असल्याने सभेसाठी आवश्यक असणारी गण झाल्याने सभेच्या कामकाजास सुरुवात करण्यात आली. सरपंच पदाची निवडणूक घेण्याबाबत ग्रामपंचायत आघार खुर्द सरपंच पद हे सर्वसाधारण जागेसाठी आहे. सरपंच पदासाठी श्री दौलत जयराम मोरे यांचे नामनिर्देशन पत्र ठीक अकरा वाजून दहा मिनिटांनी प्राप्त झाले आहे. त्यांचे नामनिर्देशन पत्रावर सूचक म्हणून श्री योगेश बहादूर मगर यांची सही असल्याने सरपंच पदासाठी नामनिर्देशन पत्र परिपूर्ण व बरोबर असल्याने सरपंच पदासाठी श्री दौलत जयराम मोरे यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र आल्याने ते बिनविरोध निवडून आल्याचे घोषित करण्यात येत आहे. वरीलप्रमाणे सभेचे कामकाज दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी संपल्याचे उपस्थित नूतन सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी सभेचे कामकाज चालविण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार व आजची सभा संपल्याचे घोषित.